ते खराब झालं. बरोबर.
चांगला असेल, चांगला असेल, खराब आहे.
चांगलाच आहे फक्त
चांगलं म्हणजे
याच्या वेगळं टाकले.
भंगारात कितीला जाईल बरं हा?
भंगारात काय, भंगारात 10-15 रुपये नाही देणार आहे तुम्ही.
नाही.
हा मेनी ती मेनी ती मग हा आर्थिक ही निळी ही हिरवी आर्थिक आहे.
मेन आहे, मेन आहे. ते काय ते याला हे म्हणलं मेन आहे. हा, ही आलेली अर्थिंग आहे इकडली.
हा ही आर्थिंग आहे.
आम्ही रोहिदाशन, आम्ही ना रोहिदाशन नाही बांध नाही रोहिदाशन ते असं करायचं.
बरं, खाली पाईपाला फिटिंग मार ना पहिली.
बापा हाणला का आपा बुडतो.
हा, ते बदा बदा बदा.
त्या गोणचं वैशिष्ट्य आहे, गोणस काय करते, हवा घेते आतमध्ये हवा.
आणि आपली बारकी मोटर होईल का दादा चालू? हा,
कर ना, तुला कोण नको म्हणलं चालू कर. दोन्ही दोन्ही
होईल का मोटर?
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि पहिल्यांदाच मी मराठीमध्ये ब्लॉग बनवत आहे. आमच्या विहिरीवरती मोटर बसवण्याचं काम होत आहे, कारण की आम्ही मुंबईनंतर गावी राहायला आल्यानंतर पहिल्यांदाच 25 वर्षापूर्वीची विहीर, ज्यामध्ये आम्ही मोटर आज सोडणार आहोत, जेणेकरून आम्ही शेतीसाठी पाणी उपसण्याचं काम करू शकतो.
काम घेतलंय आता. नाही का?
इथं आलती भरून पार ना.
अरे हे इथपर्यंत ते वर पाणी जाते एवढं आहे ना.
जाते पाणी. मला माहित होतं पार रातभर हे चाललं तर वर कुठं निघत असते का पाणी तेव्हा?
अर्धा एक पर्यंत जागा असणार आहे.
तेवढा गाळ काढलं, पाणी किती वाढ नाही.
हे लोकांना काही जास्त गरज नाही, मलाच गरज आहे.
मर्दा तुम्ही आता हातायचं ना, काय करणार?
गाळ काढून जरी घेतला तरी
विचारून करायचं फक्त.
मला विचारलं आपलं होत असेल सहभागी सगळे मिळून नाही का? गाळ बीळ थोडं काम आहे.
गाळ काढला तरी परत पाणी वाढेल.
आता हे पॅक होईल ना.
थांबा.
हा, झालं नाही पैसे लागत.
का आम्ही रोहित आम्ही ना रोहित माझी भांडण व्हायची रोहित ते असं करायचं. मी म्हणा
काही काही पोरं होती लई ना हुशार, मास्तर झाली, कोण पाटबंधारे साहेब झाले.
झाली ना.
आम्ही लागलो असं मारायला.
याची क्लिप कुठे आहे माहिती रे?
ती बाजू
सुंदर झाले मग लांब खडे अजून.
नाही नाही, तेव्हा नव्हतो आम्ही.
लांब खडे नाही. खूप सुंदर झाले. मग तो याचा होता लिमगावचा तो.
काळ गेलो होतो ना ते.
हा.
मग ते झालं लांब खडे होते का?
मग लांब खडे नाही.
लांब खडे झाले लेंडे.
ते आत्ता होत रे फार.
रशी लागेल का?
तशी काय लागत
आणि प्लास्टिक वडायला या साईडला वरून आहे ना.
आहे का रे? हा ना.
जरा बाळा रशी घेऊन ये.
तुला रशी आणाय सांगितले मम्मी.
घे ना बाळा तुझं.
नको आणू. काय बाबा काय करायचं आता? काय करते तोंडाला? हा
ऊन लागलं म्हणून.
ऊन लागलं?
हम्म.
चेक करून बघितले असते वाटतं म्हणजे. ओढा ओढी सोडा सोडी झंझट नसते राहिली.
एक मेन इथं जोडायची, आर्थिंग इथं जोडायची, निळीला आर्थिंग जोडायची आणि मेन घालायची वर फ्यूजमध्ये, नाही तर खालून घेतले तरी जमून.
इथपर्यंत होतं ना, एवढं आहे ना.
मेन फ्यूज बसवले मग वरूनच घाला, मेन वरून घाला. पहिले आर्थिंग आर्थिंग कर, आर्थिंग कर पटकन. ती मेन मेन आहे आर्थिंग, ती मेन आहे बाई.
ना अर्थिंग.
आर्थिंग रे,
ती कशी काय आर्थिंग आहे? थांब, नीट बघ, नीट बघ, आर्थिंग बघ, नीट बघ त्याच्यात,
आर्थिंग रे बाबा, आर्थिंग.
त्याच्यात बघ नीट. हा मेन आहे ती, मेन आहे ती.
मेन आहे, मेन आहे.
मग हा आर्थिंग ही निळी, ही हिरवी आर्थिंग आहे.
ते काय ते याला हे म्हणलं मेन आहे. हा, ही ही आलेली अर्थिंग आहे इकडली.
हा ही आर्थिंग आहे. तेव्हाच म्हणलं हिरवी कट कर
हिरवी ना?
हा.
आणि ही वायर डायरेक्ट वरून घाल, मग लहान वायर वरून टाक.
निळी मेन असं होते.
ती आर्थिंग आहे म्हणते ते.
कोणती अर्थिंग आहे ती?
बरं याच्यावर टेस्टर चेक कर ना.
मी दरवाजा उघडा आहे ना, गोनच जायला बरं
कोणाच आहे?
का? मग दरवाजा उघडा टाकून येते. त्या दिवशी गेली नव्हते का?
<laughs>
म्हणत आहे का?
पाठवा बरं. मेसेज करा, टेक मेसेज मेसेज.
खराब नाही, चांगलं आहे. ते थ्री फेजचं आहे ते.
तरी पेस्ट ती त्याला म्हणजे कुठं होईल काय सर्व्हिसिंग करावं लागेल.
काय ते?
टाटा.
ते खराब झालं. दरे बाळा.
चांगला असेल, चांगला असेल, खराब आहे.
चांगलं असं म्हणजे सर्व्हिसिंग करावं लागेल.
चांगलाच आहे फक्त ही ही याच्या वेगळं टाकलेलं आहे.
भंगारात कितीला जाईल बरं हा?
भंगारात काय, भंगारात 10-15 रुपये नाही देणार आहे तुम्ही.
धर तिकडे,
नाही काय?
तसं 1500-1600 रुपयाला
धर तिकडे.
इथे ठेवा ना खाली.
स्टार्टर आहे.
गेल तिथं घेतात 2200 रुपयाले.
2200 ना?
हा 2200 रुपयाला येईल.
एलटीचाच आहे.
तसा 15 एक दिन 15.
15 नाही द्यायचे.
बोला ना, बांगर बोलतोय. कोणती गाडी आहे तुमच्याकडे? तुमचं कोणतं गाव? तुमचं कोणतं गाव आहे? पारनेरमध्ये आंधळे आहे, इकडे कर्जुलीला आहेत मग इकडे पार. बरं बरं चालेल. मला ते शेटचा नंबर पाठवा. असं कसं असतं माहिती आहे का, तुम्ही आहे त्या गाडीवरती होते, पण गाडी कोणची नक्की काय आहे कळायला पाहिजे ना, असं आहे ना. आता प्रकाशला विचारलं, प्रकाश म्हणतो माझ्या नाही ओळखीचं कोणी. मला नंबर पाठवा सचिन. अंदाज घे भाऊ.
जाऊ जाऊ जाऊ.
नाही ना, अजून जाते ना लगेच मोकळं दिला होईल पाहिजे.
पाईप कुठे लोट ना, ते पाईप
हो का आता
हा
घासला बघ तिथे.
टिकले आता.
बरीच झाले रे,
मापात पाईप आणला.
बरीच झाली.
थोडा जास्त जास्त म्हणतो.
हा टाकतील लिंबाला टाक बरं संपत ते टाक लिंबाला बांधत्या,
टिकली ना मोटर?
हा, एका टिकली मोकळं झालं.
हां,
टाकतील लिंबाला बांधते.
तर किती टिकली असेल?
थोडी वर वाढून बांधायची का?
नको नको, आता बियाण देते ना खाली.
माती नाही वाढली पाहिजे बाकी काय.
अहो बियाण आहे ना खाली त्याला.
बेंड आहे ना त्याला, वर उलट बेंड लावलेलं आहे ना.
वर टाक इकडे चालू करू ना.
हा, ते तिकडून टाकू पड्यालून.
देऊ का अजून तिकडे?
हा, घे पलीकडून.
हा, इकडून नाही, आता इकडे बांधून टाकता.
बघा बरं आता किती किती होते बघा.
त्याच्यात वाहू ना, त्याच्यात वावायला आहे ना. नाही रे बरोबर
खालून वर अजून खालून वर खाली गेलेलं पाहिजे.
नाही, खाली गेलाय लय पाहिजे.
हा वर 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 वर.
खाली जाईल.
थोडी हाईट राहायची चालेल का?
हा हा मग तिकडे जाईल ना
हाईट असा पडते.
त्याच्यावर टाका ना बांधली त्या बांध.
परत. हा तेवढाच आहे ना. टाक तेवढा बांध, टाक ते टाक बांधून.
महेंद्र आता पडून राहिला चालेल.
हा हा चालते बोले.
कुऱ्हाड तुम्ही घरात
हा, ते वायरच नाही.
टाक बांधून चल.
तरी टाकलं
पाईपाला पिचिंग मार ना पहिली.
हा बघ
काय झाड आहे का?
हा बघ.
तोडलं नाही ना का याच्यात बसच ना बरोबर. त्या काय इथं आहे का नाही इथं हे खांटाड दोन तीन खाण्या पाहिजे
हा काही नाही होत, कैची
जायचं होतं मला दसकऱ्याला. काय आता इकडे सकाळी रोप भरायला मग गेलो मग
इकून पडलं.
नाही इकडून इकडून उलट नाही, उलट नाही, उलट नाही.
त्या साईडला विक्रांती असेल
तिकडे खोललेला असेल ना बरोबर पाहू.
गुळ आणलंय ना.
कुठं? नाही नाही पॅक केलं.
नाही, 12 वाजता येईल पाणी सोडलं होतं. रोप भरून चालतं,
ते भरून घेतलं मी, ती लसूण भरला, ते
रोप भरून चालतं, इथं कांदा भरलं नाही.
कांदा भरला.
मी आता लगेच माग वलवणार मी मला लगेच.
हा बरोबर टाका.
घे बोलून जा पॅन्ट खोल.
वलवणार त्याला मला आंघोळ खाऊ दे मला थोडं, मी जाणार चालू करा.
हा नाही नाही खावण्याची आहे, कारण की सकाळपासून पप्पांनी तुला डायरेक्ट बोलावले.
हा, मग काय बोलून
ते काय नाही पोटच किती केवढं आहे ते नाही खाल्लं तर दोन दिवस पाच त्याच्यातलं तेच हे होईना.
अरे पोट मोठं आता का त्याला खायला लागत नाही? पोट मोठं आता खायला लागत नाही.
आपण त्याच्यातलंच ते उंटासारखं जे आहे ते.
आपण अजून आंघोळ नाही ना पण.
आलं का पाणी?
अय, गंगाजल कुठे?
पाणी आले का ते काय पाणी दिसत नाही का?
ती गंगा गंगा आणखी घेऊन ये बाई.
गंगाजल आहे ना घरात.
दोन आम्ही एक तास मारतो तरी मेली नाही. त्याला धोका हाणला का आपा बुडतोय वर.
ते
हा ते बदाम बदाम बदाम
त्या त्या गोनसचं वैशिष्ट्य आहे. गोनस काय करते, हवा घेते आतमध्ये हवा, आणि जेव्हा ती सोडते
ठाकराने ना
नाही का
ना फुसकर
हो हो,
नाही नाही.
कुकरच्या शिट्टीसारखा आवाज येतो.
ठाकराने का त्या दिवशी फक्त गुलून एक दगड मारला, गपकच दगडच आतमध्ये घुसला तोंडावरती.
एकच दगड, एका दगडात डायरेक्ट तोंडाव.
हा तोंडाच मारावं लागतो त्याला. ते तोंड तोंड ठेसलं त्यालाच बघत नाही तशी बघ.
ते जाळली मग नंतर आम्ही रबडासारखी असते ती, रबडासारखी रब्बरच आहे एक प्रकारचं.
दगड मारा तरी ते उडत दगड जेवण.
हा मग कुठे आहे? विषारी साप आहे कोण पूजेला.
दर मी टाकीत.
याच्यातलं शिल्लक ठेवायचं थोडस.
हा ते काय 5 थेंब असलं तरी चालते का?
ग्लेशियरचं पाणी आहे ते, गंगा नदीचं
जय गंगा माता, गंगा मैया.
टाका ना अजून थोडं.
इकडे इकडे.
हो, पाणी चालते का?
तुम्ही नाही पाहिलं पाणी?
नाही.
आता आता परत चालू आहे ना.
हा मग लगेच बघ ना पाणी.
ना ते जाईन ना, लसूण जाईन तिकडं काय नाही करणार पड्याला पड्याला जरा पड्याला
इकडे इकडे धर रे पाईप, इकडे घे.
पाहिलं म्हणा वर जर
तिकडं पड्याला जरा त्या याच्यात जाईन लसूण येऊन.
इधर पाईप.
मला
आलं.
बरं मारते का?
हा भारी भारी. करा करा.
आपलं एवढंच मारणार आणि दाबून झालं का कंदील टाकला ना मग बरोबर एवढं जाणार ते पण दुखतं गरीब.
लिंबाची खोड बरी झाली, पाईप टाकाय नाही का भारी. हे मारायला पाहिजे अजून थोडं इथलचं जास्त.
स्टार्टपर्यंत नाही रे. हॅलो, ते आया इथं पोपरामाच्या इथे. हा हा,
ते चाललंय नाही, ते चाललंय.
ते नट बोल्ट घेऊन ये सर, मी नट बोल्ट घेऊन येतो. संभा पेटी सर बरोबर उठा बरं का त्याच्यावर.
काय नाही काय
याला काय नाही. केबल इकडे बांधली काय?
दुसरं स्टार्टर असताना मग त्याला ते ते
कुठं?
हा
चिटकून राहते, याला नाही चिटकत.
उभा, हा उभाच ठेवावा लागतो.
त्याला ते उभं ठेवावं लागेल.
हिरेला प्लॅस्टर नाही करावं लागणार ना का करावं लागेल?
काय नाही मला जेव्हा गाळ बीळ काही आहे जर हे केलं तर मग काय करायचं, काय दर्जा गिर्जा भरायचा.
काय गरज नाही अवघड आता.
तुमच्या मध्ये आले तरी आरशाच्या.
आणले काय?
मग तुला सांगावं लागत.
अरे सोन पापडीचं पुढं काय झालं?
खाल्ला.
सगळा
करू चालू.
त्याच्यात होत्याच किती, 2-3 वड्या होत्या.
ते तोड तोंड करायचं असतं.
यांना दे. साईडला उपडशील नाही तर तू.
वाढ पाणी मागची कमी सोडून दिलं बरोबर येऊ तो चालू करून.
हा.
एम्पायर कमी घेते ना.
ना हे स्वामींचा प्रसाद यावा.
नको शुगर करता शुगर.
हा
शुगर आहे, डायबिटीज.
किती जपायचं.
ऐ, एक लाख नाही, एक लाख, एक लाख राहते का रे? हं?
कोण?
तुझी आई 1 लाख रुपये एका लाखाला राहते का?
हे तिकडे मागे घे, मागे मागे रस्त्याच्या मागे. हा हे मागे वर वरून बाजारला
इकडून कशी वाटे होईन यायला जायला.
हा, जायला.
बांध त्याला आता वरून.
झालं का नाही त्या टेन्शन नाही काही नाही.
चांगला सपोर्ट दिला. काय आणलं ग? काय करायचं ठेव जा.
जायचे वाटत नाही नाना ते.
नाही ना, याला जायला काय तिथून गलती जायची का तेव्हा?
तुला
ट्रक जायची काय?
माणूस जायचं म्हणजे ते जाणारच वाकून बिकून. बघा हे थोडा मोठा तो त्याला काय थोडा वाकत.
कुठे भाऊ?
भाव गेला तिकडं,
मला बोला
कुठं?
मळईत गेलाय, मळईत.
एवढे का त्याच्यावर?
चांगली.
नाही, त्याला काय
तिथे काय वेगळं होतं.
बसायला गुरं किती लागते साईडला वरून म्हणते ना.
हे बँड खोलायचं म्हणजे हे काढावं लागेल का?
फक्त पाईप काढायचा तिथं. हे फक्त नट्ट खोलायची, बाकी काही नाही.
तेवढ्या उंचीचं तिथं रचून घ्यावं लागेल. ते पाईप बरोबर याच्यावर सरकवता आला पाहिजे नाही का इथं.
लागलं तसं आहे ना, त्याला एक लागलं तर हे आणायसाठी आणि त्याचं वेगळंच करून घ्यायचं एक.
ते आणायचं.
तेच ना, रोज कवर काढायचं.
काय काय डायरेक्ट असं.
नाही नाही, हे का बा हिट ती टाकला का एवढं वर येईन ती आणि हा पाईप द्यायचा त्याला जोडून तिकडे.
हा.
नाही नाही, पाईप जोडायचं खोलायचं नाही काही नाही, फक्त कॉक ठेवायची तर कॉक फिरावं का पाणी येईल खाली.
वाघ ठेवायचा. चाललं पाणी.
कॉक बंद केला का पाणी मोटर चालू करायची.
असं आहे.
अजून एक टाकावं लागेल त्याच्यात.
म्हणजे
काका तुम्ही ती पाय दिलाय का तिथे एक वाले.
आणि हो हे पाणी चाललं, बोर बंद असला तर बोर का नाही जायचं.
तो वाल काय कामाचा आहे रे?
नाही बोरला वाल आहे ना तिथं का नाही?
बोरवाल असेल ना,
आहे ना वाल बोरला बी.
आहे आहे
मग नाही जायचं पाणी.
मग कसं काय
बोरला कुठं वाले
आहे ना, वाला आहे ना बोरला.
मग
नाही.
आहे आहे आहे.
आहे.
नसलं तर बसून घ्यायचा.
त्याला जर वाला.
हा.
नाही ते पुठ्ठा बिठ्ठा नाही जमा करून सगळं.
ताण आणू दे.
मी काय म्हणतो जरा केबल जरा चेक करायची का तिथं?
नाही केबलला काय
नाही नाही, तिथं जरा थोडे ना एक लाकूड रवून टाकला असं जरा ते खाली लोळलेली जरा.
आणि ही निळी कॅबल नाही ना,
राहू दे खाली राहू दे.
हा
ही निळी टाकली का ही?
कोणती? ती खाली ये रे.
मोटरची.
असं आहे का? मोटरला एवढी कॅबल लागत ना खाली कशी. आणि आपली बारकी मोटर होईल का दादा चालू?
हा
हा
कर ना, तुला कोण नको म्हणलं चालू कर.
ती चालू करू चालू
दोन्ही दोन्ही
होईल का म्हटलं?
करू लगेच चालू.
हा तेच ना.
होईल ना चालू.
आलं का पाणी बघ.
कुठे?
ते काय बुडबुड आवाज होते.
हा
फक्त ही चालू असताना नाही चालू करायचं.
हा
ही ही चालू असते नाही चालू करायची, ही बंद असली ना
हम्म.
ही बंद असेल मग ती चालू करायची.
तरच चालू करायची.
ते जोडले
मग
मग
पण तसं एक चालू असताना एकच चालू करायचं.
असे हा.
हा, एका याच्यावरती दोन नाही चालू करायच्या. ही चालू असली ना बारकी मोटर नाही चालू करायची, बारकी चालू असताना ही नाही चालू करायची. आलं का लक्षात?
तर बारकी काही थोड्या दिवसच राहील पण आपली आता आहे ना.
नाही राहू दे ना बारकी, राहू दे ना इथं आता हाय चांगल्याची म्हणजे
नाही नाही, राहिली बारकी राहिली तर काय फरक पडतोय का? पण ते पाणी बिणी मारायला कुठं फिरत असेल
टाकी बिकी भराय टाकी भरत असं येईल ना बारकीने आता.
मग
अजून नाव ते त्याच्यात राहायलाच नाही आम्ही.
राहायला
नाही नाही, हे नाही टाकी भरून ना.
बारकीने भरा टाकी.
गोडे पाडव्याला चालला विचार जायचा. रुसून गेली.
काढाय
मोठ्याच झालं आता दोघांचं संगतीच करायचं.
काय फास आलं पाणी.
पाणी मग चालत होले मोठी पाणी द्यायला लय कापड आहे.
जेवढं व्होल्टेज असेल तेवढं
भाऊ चांगलं पाणी चालतंय ना? हा आता जेवण बिवून घे आणि बोलून घे मळई बिळई काय होईल तेवढं आज. मग पाहिजे तर उद्या परत विहिरीत पाणी सोडू दुपारी. हा सकाळच्या बारी आहे ना लाईट आल्याला.
पहिले पाणी दादा पहिले पाणी उपसून बघा.
हा पाहिजे.
पाणी की येते किती काय किती.
हा
हा
हा, किती टाइम चालत आहे ना.
नाही नाही पाणी येते का नाही तिला?
पाणी येते असेल तिला काय
येत असेल पाणी तिला.
नाही, पाणी येते येते पण ते एवढं नाही म्हणजे.
मग
अहो ती ये चढाव बघा ना.
इथं नव्हतं गळत, पॅक आहे सगळं.
आपलं काम करतो तुला माहिती आहे ना.
अरे
काय
तिथं भाऊ बरोबर, भाऊ बरोबर ही तुझ्या कुठे की चालली ना म्हणा कुठं गेला?
ती बादली पण घेऊन या. ए मम्मी जा ती बादली घेऊन या, मला जड नाही उचलायचं माहिती आहे ना.
अगं बया, अगं बया.
ते औषध मला वाटतं आपलं याच्या दुकानात पण भेटत असेल. मग
अरे सोडायची का नाही बघू.
झाडावाल्यांक नर्सरीवाल्यांकच असत.
त्यांच्याकडेच असते का?
केली का चालू?
याची झाडांची नाही ना भेटते याच्यात.
हो ओके ना.
तेच म्हटलं 7:30 मला पण ऐकून कसं तरी झटका झाला.
एवढं गेलं आम्हाला याडबीड लागलं काही.
सांग ना मग.
माझ
नंबर सांगा फोन पे.
बसा मी म्हणतो बसा बसा.
नका नका, काय गरज नाही, काय गरज नाही.
नाही ना काही उपयोगच नाही काही.
ते काय झालं?
अहो 5 वर्ष काही गरज नाही आता फुकट आहे सगळं.
आणि घराचं मीटर त्याला चालत नाही.
नंबर सांग.
आहे ना त्यांच्याकडे
मला सांग माया नाही एकदा लक्ष.
96 65.
भाऊ ये जेवून मग यावरून मग आता काय.
चालून द्यायचं वज वज तडा काय आता?
बोर एवढं पाणी चालतं. बोर एवढं चालतं.
बोरचे जास्त करा. बोर एवढे
हा?
या.
नाही तोंड
या नाना या.
ये. या इकडे.
हो या, ये रे भाऊ दादा.
आंघोळ करायची. हो, आंघोळ.
होय.
अरे काय नाही ते, अरे असंच आता व्हायरल होणार आहे ते. तर अशा प्रकारे मोटर बसवण्याचा कार्यक्रम झालेला आहे आणि मोटर बसून झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. पहिल्यांदाच मराठीत व्हिडिओ बनवलेला आहे.
पोळी शेंगदाणे मगाशीच खाऊन
हा ओके, शेअर करा. चला बाय.